मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 अशी घोषणा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या आधी प्रचारादरम्यान, प्रचार सभा दरम्यान केली होती आणि तशी घोषणाही महायुतीनं निवडणुकीच्या आधी केली होती. लाडक्या बहिणीला पंधराशेवरून एकवीसशे रुपये देऊ असंही सांगितलं होतं. मात्र एकवीसशेचं तिकडं काहीही बंड पडो, परंतु अधिवेशन संपलं आणि पंधराशेला पंधराशेच आहे. तर पाच लाख महिलांची नावं कमी केली. कधी म्हणतं सरकार पन्नास लाख महिला वगळल्या. प्रत्यक्षात अनेक महिलांच्या खात्याला पैसे आलेले नाहीत, तो वेगळा विषय आहे. मात्र शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन आणि अशी घोषणा या विद्यमान सरकारने केली होती. आता एकतीस मार्च जवळ येत आहे. सरकार या बाबतीत अजिबात गंभीर नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलेलं आहे, त्याच्यामध्ये घोषणा होईल असं अनेक शेतकऱ्यांना वाटलं होतं, मात्र काहीच घोषणा झाली नाही. आणि याच्यावरून लक्ष हटवण्यासाठी, विचलित करण्यासाठी जे काही सरकार आहे, तर सरकारनं त्याचे जे काही पंटे आहेत, बजरंग दलासारखे, आर एस एस सारखे, हे पिल्ले सोडलेले आहेत. काही दिवसांपूर्वी छावा चित्रपट प्रसिद्ध झाला. साडेतीन वर्ष वर्षापासून ज्या कुठल्या कबरीचा आतापर्यंत काहीच वाद नव्हता, तर तो वाद उकरून काढण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये संचारबंदी लागलेली आहे, कलम एकशे चौवेचाळीस लागलेला आहे. जाणीवपूर्वक त्या गोष्टी केल्या जातात, मुद्दामहून केल्या जातात. औरंगजेबाची कबर इकडं औरंगाबादच्या शेजारी खुलताबाद या गावाला आहे. औरंगाबाद पासून ते दहा बारा किलोमीटर आहे. आणि ज्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये काल जो काही राडा केला, तर त्यांनी ती खुलताबाद पाहिलं की नाही हा वेगळा विषय आहे. मात्र त्यांना जर ती कबर उखडूनच टाकायची होती, उद्ध्वस्तच करायची होती, तर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष खुलताबादला जाणं आवश्यक होतं. मात्र त्यांनी ते आंदोलन नागपूरमध्ये केलं. बरं केलं तर अशा ठिकाणी केलं की म्हणजे माध्यमांच्या माहितीनुसार आमचे मुस्लिम बांधव हे नमाजच्या याच्यावरून येत असताना म्हणजे आयत असलेलं ते काही जे काही पुतळा होता तर तो जाळण्याचा प्रयत्न केला आणि जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही वर्षांपासून मुस्लिम समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट बनवलं जातं. कधी ओबीसी मराठा वाद उभा केला जातो, कधी वंजारी मराठा वाद उभा केला जातो आणि लोकांचं लक्ष याच्यामध्ये घातलं जातं. आणि मग आमची जी काही गद्य पंचवीशीतली किंवा जी काही तरुण पोरं आहेत तर यांचंही तेवढे सारासार करण्याची विचारशक्ती नसते आणि मग ही लोक, ही मुलं कुठेतरी बहकाव्यात येतात आणि मग या गोष्टींच्या नादी लागतात. तो आपला विषय नाही. आपला विषय महत्वाचा आहे की शेतकऱ्यांचा सातबारा जर कोरा झाला नाही तर शेतकरी हा अर्धा अधिक संपलेला असेल. कारण की सरकारनंच लादलेली एक सिबिल नावाची सातकडी सात साडेसाती हा सध्या आता शेतकऱ्यांच्या क्रेडिट हिस्ट्रीला कायमची चिकटलेली आहे.
म्हणजे शेतकरी कर्ज घेतो ते वर्षभराच्या बोलीने, आता त्याला तेरा महिने झाले, कोणाचे चौदा महिने झाले, कोणाचे सात महिने झाले, कोणाचं दोन वर्ष झाले थकीत आहे, कोणाचं चार वर्ष झाले थकीत आहे. आणि अशांमुळं या बँकांनी शेतकऱ्यांचं सिबिल, जर त्या राष्ट्रीयकृत बँका असतील तर शेतकऱ्यांचं सिबिल म्हणजे प्रत्येक त्यांच्या खातेदाराचं सिबिल दर महिन्याला अपडेट होतं, त्या सिबिलचा पार बट्ट्या बोल केलेला आहे. आणि ते सिबिल रिकव्हर करायला साडेसातशे प्लस स्कोअर करायला जवळपास एक वर्षाचा कालावधी लागतो. त्याच्यासाठी वेगवेगळे व्रत करावं लागतात, उपास धरावं लागतात, पूजा मांडाव्या लागतात. मग कोणी म्हणतं की तुम्ही क्रेडिट कार्ड घ्या, कोणी म्हणतं एफ डी अगेन्स्ट क्रेडिट कार्ड घ्या, कोणी म्हणते सोनं तारण ठेवा, कोणी म्हणते बँकेत इतके पैसे ठेवा. आम्ही पहिलेच जगाचे पोशिंदे आणि भिकारी बनवून ठेवलं आणि भिकारी लोक मग हे सिबिल सुधारवण्यासाठी काय उपाय करणार आणि कुठले मंत्र म्हणणार हा वेगळा विषय आहे. तर <clears throat> सरकारला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांचा सातबारा तुम्ही कोरा केला पाहिजे. संभाजी ब्रिगेडने तशी मागणी केलेली आहे, शिवसेना उबाठा त्यांच्याकडूनही तशी मागणी होत आहे की सरकारने विशेष अधिवेशन बोलवावं किंवा मंत्रिमंडळाची विशेष बैठक बोलवावी. आणि आमचे जेवढे काही स्थानिक आमदार असतील, मग ते सत्ताधारी गटाचे असतील, विरोधी गटाचे असतील, तर त्या आमदारांनी तेवढ्या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे. कारण अठरा एप्रिल पासून लग्न सराई सुरू होते आणि मग या आमदार लोकांचं रिकामपणा राहणार नाही, कारण त्याला एका एका दिवशी सहा सहा दहा दहा सत्कार घ्यावे लागणार आहेत. या लग्नाला हजेरी, त्या लग्नाला हजेरी, याचं सावरणं, त्याचं तेरसं, हे सभामंडप, तेव सभागृह, अशा ह्या गोष्टीचं चालणार आहेत. आणि मग आमदाराकडे सध्या आता एक महिनाभराचा वेळ आहे. सात आठ दिवसामध्ये प्रत्येक आमदाराला तुम्हाला शपथ आहे तुमच्या मतदारांची, मतदारसंघाची, की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला पत्र लिहा, विधान भवनामध्ये हा आवाज उठवा की आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. मग तुम्ही सत्ताधारी गटाचे असा, विरोधी गटाचे असा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, मात्र तुम्ही सुद्धा आमचे एक प्रतिनिधित्व करत आहात तर तुम्ही तो प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडला पाहिजे. नाही मांडता आलं तर निदान मुख्यमंत्र्याला तसं पत्र लिहिलं पाहिजे, तसं प्रसिद्धी पत्र काढलं पाहिजे. ही आमची तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला एक दर्शक म्हणून याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.